वर्षांची महिला. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे माझं स्वतःचं कॉफी शॉप. माझ्या नवऱ्याच्या मदतीने मी हे छोटंसं दुकान सुरू केलं होतं. माझ्यासाठी ते फक्त चार भिंती आणि काही टेबल खुर्च्या नव्हत्या, तर ते माझ्या स्वप्नांचं घर होतं. सकाळी लवकर दुकानात येऊन कॉफीचा सुगंध तयार करणे, येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाशी हसून बोलणे, यातच मला समाधान मिळायचं. रोजच्या या दिनक्रमात रुपेश नावाच्या एका तरुणाची एंट्री झाली. त्याचं वय साधारण 25 वर्षांचं होतं. तो रोज सकाळी माझ्या दुकानात यायचा, शांतपणे कोपऱ्यात बसून एक कॉफी घ्यायचा आणि कोणताही आवाज न करता निघून जायचा. त्याची शांत वृत्ती आणि रोजची वेळ यामुळे तो माझ्यासाठी एक ओळखीचा चेहरा बनला होता. अनेक दिवस हा क्रम सुरू राहिल्यावर एक दिवस मी त्याच्याशी बोलण्याची हिंमत केली. मी हसून त्याला विचारलं, "तुम्ही इथे जवळच राहता वाटतं?" त्याने होकार दिला आणि सांगितलं की तो माझ्या दुकानाच्या मागेच असलेल्या एका अपार्टमेंटमध्ये राहतो. थोड्या गप्पांनंतर त्याने हळूच एक प्रश्न विचारला, "तुम्ही घरी बनवलेलं जेवण देऊ शकता का?" त्याची ही मागणी माझ्यासाठी अनपेक्षित होती. मी क्षणभर विचार केला. माझ्या डोक्यात अनेक प्रश्न आले, पण माझ्या नवऱ्याच्या परवानगीने मी त्याला जेवण देण्यास तयार झाले. मला वाटलं, ठीक आहे, मदतीसाठी एवढं तर करू शकते. पण मला काय माहीत होतं की माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक मी याच क्षणी करत होते. मी रोजप्रमाणे जेवणाचा डबा तयार केला, पण रुपेश तो घ्यायला आलाच नाही. एक दिवस, 2 दिवस, तो आलाच नाही. मला थोडी काळजी वाटली. नक्कीच काहीतरी बिघडलं असेल असं माझ्या मनाने घेतलं. मला वाटलं की मी त्याला जेवण देण्याचं वचन दिलं होतं, म्हणून त्याच्यासाठी काळजी घेणं ही माझी जबाबदारी आहे. याच विचाराने मी त्याचा डबा घेऊन त्याच्या अपार्टमेंटमध्ये गेले. मी दरवाजा वाजवला. थोड्या वेळाने त्याने दरवाजा उघडला. त्याचा चेहरा उतरलेला होता. तब्येत ठीक नाहीये, असं तो म्हणाला. मी त्याला जेवणाचा डबा दिला आणि काळजी घे असं म्हणून परत निघणार होते, पण त्याच क्षणी रुपेशने माझा हात पकडला. त्याच्या डोळ्यांतील भाव पूर्णपणे बदलले होते. "कोमल, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. माझं तुझ्यावर प्रेम आहे," असं तो म्हणाला. त्याचे हे शब्द ऐकून मी हादरलेच. "हे काय बोलतो आहेस? मी विवाहित आहे हे तुला माहीत आहे," असं मी त्याला समजावून सांगायला लागले. पण तो ऐकायला तयारच नव्हता. त्याच्या आवाजातील आग्रह वाढला. त्याने मला आत खेचलं आणि दरवाजाला कुलूप लावलं. त्याक्षणी मला माझ्यावर येणारं संकट स्पष्ट दिसू लागलं. मी त्याला खूप विनवण्या केल्या, "रुपेश, कृपया असं करू नकोस. मला जाऊ दे." पण त्याने माझं काहीच ऐकलं नाही. माझ्या मदतीच्या भावनेचा त्यानं गैरफायदा घेतला आणि जबरदस्तीने माझं अस्तित्वच उद्ध्वस्त केलं. त्या काही क्षणांनी माझ्या शरीरावर आणि मनावर असा घाव केला, जो कदाचित कधीच भरणार नाही. माझ्या एका छोट्याशा चांगुलपणाला किती मोठी किंमत मोजावी लागली हे मला तेव्हा समजलं.
त्या घटनेनंतर मी पूर्णपणे हादरले होते. मला काहीच सुचत नव्हतं. मी कशीतरी तिथून बाहेर पडले आणि माझ्या घरी आले. माझ्या डोक्यात एकच विचार होता, हे मी माझ्या नवऱ्याला कसं सांगू? मला भीती वाटली की जर मी त्याला हे सगळं सांगितलं तर त्याला काय वाटेल? माझ्यावर त्याचा विश्वास उडेल का? त्याला वाटेल की ही माझीच चूक होती? याच विचारांनी मी स्वतःला पूर्णपणे कोंडून घेतलं. मी ठरवलं की ही गोष्ट मी माझ्या मनातच ठेवणार. मी असं वागले जसं काही घडलंच नाही. पण माझ्या मनाला शांतता मिळत नव्हती. रात्री मला झोप लागत नव्हती आणि दिवसा मी माझ्या कॉफी शॉपमध्ये लक्ष देऊ शकत नव्हते. माझ्या नवऱ्याने माझ्यातील बदल टिपला. काय झालंय तुला? तू इतकी शांत का आहेस? असं तो मला वारंवार विचारायचा, पण मी त्याला काहीतरी खोटं कारण सांगून टाळायची. मला वाटलं की यावर पडदा टाकला की सगळं ठीक होईल. पण रुपेश शांत बसला नाही. त्याने मला सतत मेसेज करणे आणि कॉल करणे सुरू केले. त्याच्या धमक्या वाढू लागल्या. जर तू माझ्याशी बोलली नाहीस तर मी तुझ्या नवऱ्याला सगळं सांगेन, असं तो म्हणाला. माझ्या मनात भीती वाढत होती. मला वाटलं होतं की एकदा जे घडलं ते संपलं, पण आता ते भूत माझ्या आयुष्याचा पाठलाग करू लागलं होतं. शेवटी एक दिवस माझ्या भीतीने खरी रूप घेतले. रुपेश थेट माझ्या घरीच आला. माझ्या नवऱ्यानं त्याला पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव लगेच बदलले. माझ्या मनात प्रचंड भीती निर्माण झाली. त्याला पाहून माझ्या नवऱ्याने मला विचारलं, हा कोण आहे? माझ्याकडे त्याला उत्तर देण्यासाठी शब्दच नव्हते. माझ्या एका चुकीमुळे माझं अख्खं आयुष्य, माझं सुंदर नातं धोक्यात आलं होतं. आणि त्या क्षणी मला माझ्या निर्णयाचा, माझी गोष्ट लपवण्याचा किती मोठा पश्चात्ताप झाला हे शब्दात सांगता येणार नाही. रुपेशला माझ्या दारात बघून माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. हा कोण आहे कोमल? त्याने विचारलं. माझ्याकडे त्याला देण्यासाठी कोणतंच उत्तर नव्हतं. मी पूर्णपणे घाबरून गेले होते आणि माझ्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. माझ्या गप्प राहण्याने त्याला सगळं काही कळलं. त्याच्या चेहऱ्यावर विश्वासघात झाल्याचं दुःख आणि राग स्पष्ट दिसत होता. तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस ना? त्याने शांत पण कठोर आवाजात विचारलं. त्या क्षणी मला जाणीव झाली की आता काहीही लपवता येणार नाही. मी थरथरत्या आवाजात त्याला सगळं सांगायला सुरुवात केली. मी रुपेशला कशी मदत केली, त्याने माझ्यावर कशी जबरदस्ती केली आणि त्यानंतर त्याने मला कसा त्रास दिला, हे सगळं मी त्याला सांगितलं. माझं बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो फक्त माझ्याकडे पाहत राहिला, जणू काही मी त्याच्यासाठी एक अनोळखी व्यक्ती बनले होते. मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. माझी खरंच काही चूक नव्हती, मी फक्त त्याला मदत करत होते. पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तू माझ्यावर विश्वास का ठेवला नाहीस? तू मला पहिल्याच दिवशी का नाही सांगितलंस? त्याच्या या प्रश्नांनी माझ्या मनातील अपराधीपणाची भावना आणखी वाढली.
मला खरंच वाटलं होतं की मी माझ्या नवऱ्याला वाचवत आहे, पण खरं तर मी आमच्या नात्यालाच धोक्यात आणले होते. त्यानंतर रुपेशने मध्येच बोलण्याचा प्रयत्न केला, ही माझ्यासोबत. पण त्याआधीच माझ्या नवऱ्याने त्याला थांबवलं. त्यानं रुपेशला आमच्या घरातून बाहेर काढलं आणि स्पष्टपणे सांगितलं की त्याने पुन्हा कधीही आमच्या आयुष्यात येऊ नये. रुपेश निघून गेल्यावर मी आणि माझा नवरा दोघेही शांतपणे बसलो होतो. आमच्यात कोणतंही संभाषण नव्हतं. त्या शांततेत मला माझ्या चुकीची जाणीव झाली. मला समजलं की भीतीनं घेतलेला कोणताही निर्णय योग्य नसतो. मी सत्य लपवून जे काही मिळवायचा प्रयत्न करत होते, ते मी त्याच क्षणी गमावलं होतं. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा मला त्याच दिवशी मिळाला. रुपेश निघून गेल्यावर माझ्या आणि माझ्या नवऱ्यामध्ये एक भयाण शांतता पसरली होती. आम्ही दोघेही एकाच खोलीत असूनही खूप दूर असल्यासारखं वाटत होतं. त्याच्या डोळ्यांतील राग आणि माझ्या मनातील पश्चात्ताप या दोन्ही भावनांनी आमच्या नात्यातील विश्वास पूर्णपणे डगमगला होता. मी त्याच्याजवळ जाऊन हात पकडला आणि रडत म्हणाले, माझी खरंच चूक झाली. मला वाटलं होतं की मी हे सगळं लपवून तुला वाचवू शकेन. माझे शब्द ऐकून तो हळूच म्हणाला, तू मला वाचवण्याचा प्रयत्न केला नाहीस, तर तू माझ्यापासून सत्य लपवलंस. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. जर तू मला त्याच दिवशी हे सांगितलं असतंस, तर आपण या परिस्थितीतून एकत्र बाहेर पडलो असतो. त्याचे शब्द माझ्या हृदयाला भिडले. मला कळलं की सत्य लपवण्यानं नातं कमकुवत होतं आणि खरं प्रेम अडचणीत एकमेकांना साथ देण्यानेच मजबूत होतं. त्यानंतर आम्ही रुपेशच्या घरी गेलो, त्याच्या आईवडिलांना भेटलो आणि त्यांना सगळी हकीकत सांगितली. माझ्या नवऱ्याने रुपेशच्या आईवडिलांना स्पष्टपणे सांगितलं की त्यांनी त्यांच्या मुलाला योग्य समज द्यावी आणि त्याला आमच्यापासून दूर ठेवावे. रुपेशच्या आईवडिलांनी त्यांची चूक मान्य केली आणि त्यांनी आम्हाला वचन दिले की यापुढे रुपेश आमच्या आयुष्यात कधीही येणार नाही. त्या क्षणी मला खूप हलकं वाटलं. माझ्या डोक्यावरचं ओझं उतरलं होतं. त्यानंतर आम्ही घरी परत आलो. माझा नवरा अजूनही शांत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर आता रागाऐवजी एक प्रकारची समज होती. आम्ही दोघे एकमेकांशी बोललो आणि पुन्हा एकदा नात्याला एक संधी देण्याचं ठरवलं. आम्ही दोघांनीही ठरवलं की आयुष्यात कितीही मोठं संकट आलं तरी आम्ही एकमेकांवर विश्वास ठेवू आणि एकमेकांसोबत बोलून मार्ग काढू. ही कथा फक्त एका वाईट अनुभवाची नव्हती, तर ती नात्यातील विश्वासाची आणि क्षमेची सुद्धा होती. माझ्या आयुष्यातील ते भयानक वादळ शांत झाल्यावर मला खूप मोठा धडा मिळाला. रुपेश आणि माझ्यातील प्रकरणावर पडदा पडला असला तरी त्या घटनेने माझ्या मनात एक कायमस्वरूपी भीती निर्माण केली होती. मी पूर्वीसारखी सहजपणे कोणावरही विश्वास ठेवू शकत नव्हते. माझ्या कॉफी शॉपमध्ये येणाऱ्या प्रत्येक अनोळखी व्यक्तीकडे बघताना माझ्या मनात संशय निर्माण होत होता. पण माझ्या नवऱ्याने मला धीर दिला. त्याने मला समजावलं की एक वाईट अनुभव म्हणजे अख्खं जग वाईट नसतं. तू घाबरून जगलीस तर हा अनुभव तुला अजूनही त्रास देत राहील. त्याच्या या शब्दांनी मला खूप मदत झाली. मी हळूहळू माझ्या भीतीवर मात करण्याचा प्रयत्न करू लागले. मी माझ्या कॉफी शॉपमध्ये पुन्हा पूर्ण लक्ष केंद्रित केले.
पण यावेळी मी अधिक सावध झाले होते. मी माझ्या कामाची वेळ बदलली आणि शक्यतो दुकानात एकटी न राहण्याचा निर्णय घेतला. माझ्या नवऱ्यानेही मला यात पूर्ण साथ दिली. आम्ही दुकानात एक सुरक्षा कॅमेरा लावला आणि अनावश्यक ओळखी टाळायला सुरुवात केली. या अनुभवानंतर मला जाणीव झाली की आयुष्यात येणारे प्रत्येक संकट एक धडा शिकवून जाते. माझी ही कहाणी सांगण्याचा उद्देश कोणालाही घाबरवणे हा नाही, तर महिलांना सावध करणे हा आहे. मी तुमच्या सगळ्यांना हाच संदेश देऊ इच्छिते की कोणतीही व्यक्ती कितीही चांगली वाटली तरी तिच्यावर लगेच विश्वास ठेवू नका. आपल्या मनातील शंकांना कधीही दुर्लक्षित करू नका. जर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत धोका जाणवत असेल, तर त्वरित तुमच्या जवळच्या व्यक्तीला किंवा कुटुंबाला सांगा. क्षणभराची मजा किंवा कोणावर केलेली अतिसहानुभूती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरू शकते. मी माझ्या चुकांमधून शिकले आणि मला आशा आहे की माझी ही कहाणी ऐकून तुम्हीही सावध राहाल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच सुंदर अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.